नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Kartiki Ekadashi निमित्त आळंदी नगरी सज्ज होते.
सर, काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर 12 तारखेला कार्तिक एकादशी आहे. नगर परिषदेकडून कशी कशी तयारी केली आहे आणि विशेष करून इंद्रायणी फेसाळण्याला तुम्ही कसं आव्हान देणार आहेत आणि इंद्रायणीकडे कसं बघताय?
12 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान कार्तिकी यात्रा व श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा आळंदी येथे आहे. या अनुषंगाने नगर परिषदेची प्रत्येक विभागनीय तयारी चालू आहे. मोबाईल टॉयलेटची संख्या जवळपास 1000 आहे. त्या ठिकाणी सध्या स्वच्छतेचं आणि विद्युत कनेक्शन देण्याचं काम चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी मोबाईल ठेवले जातील त्यासोबतच धर्मशाळांच्या मागणीप्रमाणे आम्ही काय करणार आहे, शौचालय त्यांना पुरवणार आहे. रस्त्यातील खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. शासनाकडून एकूण 20 पाण्याचे टँकर उपलब्ध झाले. नगरपालिकेचे 10 पाण्याचे टँकर आहेत, त्यांना आम्ही शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा मोफत करणार आहे. पाणी शुद्धीकरण केंद्राच्या ठिकाणी आवश्यक लागणाऱ्या मला TCL, chlorine हे पूर्णपणे उपलब्ध आहे. त्यासोबतच आरोग्याच्या दृष्टीने जंतुनाशक व धूर फवारणी ही शहरामध्ये करण्यात येत आहे. आणि आपण विचारल्याप्रमाणे इंद्रायणी नदीतील पाण्याच्या अनुषंगाने आता इंद्रायणीमधील पाण्याची पातळी कमी असल्याने त्या ठिकाणी अशुद्ध पाणी दिसते. जलसंपदा विभागास आम्ही लेखी पत्र कळवलेलं आहे की वारकऱ्यांना चांगला आणि शुद्ध आंघोळीसाठी, स्नानासाठी पाणी उपलब्ध व्हावं. तर 10 तारखेच्या दरम्यान पाटबंधारे विभागामार्फत इंद्रायणी नदीमध्ये पाणी सोडलं जाणार आहे. ज्या ठिकाणी फेसाळलेले युक्त पांढरा आपणाला जो फेस दिसतो तर ते आळंदी नगर परिषदेच्या हद्दीबाहेर जो बंधारा आहे त्या ठिकाणी ते दिसून येतो. आळंदीमध्ये नदी प्रवेश करण्यापूर्वीच ते दूषित पाणी झाल्याचं आपल्याला आढळून येते.
या ठिकाणी आपल्या आळंदी परिसरामध्ये येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये आपण आळंदी नगर परिषदेच्या माध्यमातून काय काय उपाययोजना करणार आहात?
तर या ठिकाणी जवळपास 20 डॉक्टरांचे बूथ लागणार आहे. त्याच्यामध्ये एकूण 250 सहाय्यक कर्मचारी व मेन 20 डॉक्टर, त्याच्यानंतर त्या डॉक्टरांना लागणारे सर्व मेडिकलचा साठा जो आहे तो जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत उपलब्ध करून दिला जाणार आहे. वैद्यकीय पथक त्या ठिकाणी पूर्णपणे तैनात असेल. 8 ॲम्ब्युलन्स या ग्रामीण रुग्णालय यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत 4 ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
नदीत सोडलेल्या ड्रेनेज लाईन पाणी आपण रोखण्यासाठी काही उपाययोजना केले आहे का की करणार आहे?
इंद्रायणी नदीच्या काठावरती नगर परिषदमार्फत STPचं जे काम आहे ते प्रगतीपथावर आहे आणि इंद्रायणी नदी आळंदीमध्ये प्रवेश करण्यापूर्वी जे गावं आहेत किंवा महानगरपालिकेचा भाग आहे त्या ठिकाणी STPचं कामकाज हे चालू आहे.
स्थानिक विधानसभेचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधींचा या परिसरामध्ये जो काही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवरती काही दबाव असल्याचं काही आढळून येते का?
नाही, अशा कुठल्याही प्रकारचा स्थानिक प्रतिनिधींचा दबाव नगर परिषदेवरती नाही.
मात्र एकीकडे नागरिकांनी संताप या ठिकाणी व्यक्त केलेला आहे की अधिकारी आणि जे स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा या ठिकाणावरती म्हणजे या परिसरावरती दुर्लक्ष असल्यामुळं हा जो काही अस्वच्छतेचा जो भाग पाहायला मिळतो तो त्याच्यामुळे आहे.
आळंदी नगर परिषदेचं क्षेत्र जर आपण पाहिलं तर एका साईडला पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि दुसऱ्या साईडला ग्रामीण भाग, म्हणजे हद्द जी आहे ते अस्पष्ट आहे. आळंदी नगर परिषद क्षेत्रफळ जर पाहिलं आपण तर ते 2.75 स्क्वेअर किलोमीटर आहे. परंतु शेजारी असणाऱ्या ज्या काही ग्रामपंचायती आहेत, बाह्यवळणचा जो भाग आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमार्फत संकलन हे 100% नसल्यामुळे तिथं राहणाऱ्या नागरिकांकडून कचरा हा टाकला जातो. परंतु आपल्या हद्दीमध्ये संकलन हे पूर्णपणे 100% आपण दररोज कचरा गोळा करतो.
याबाबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची काही मदत घेणार आहात का?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची कार्तिकीला खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत आम्हाला एक अतिक्रमण पथक मिळतं, त्यासोबत त्यांची अग्निशमन गाडी असते. जवळपास 50 स्वच्छता कर्मचारी आणि घंटागाड्याही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत उपलब्ध करून दिल्या जातात. डॉग स्क्वॉड जे आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत उपलब्ध करून दिलं जातं. त्यासोबतच जर नदीवरती जर जलपर्णी वाहत असेल तर त्याचंही पथक, टीम आणि यंत्रणा ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत आम्हाला उपलब्ध करून दिली जाते. त्यासोबत पिण्याच्या पाण्याचे टँकरही पिंपरी चिंचवड महानगरपालिका आम्हाला आळंदी नगर परिषदेला मोफत पूर्णपणे सहकार्य केलं जातं.
ट्रॉफिकचा प्रश्न खूप ऐरणीवर येत आहे, त्यावर तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहेत का?
ट्रॅफिकच्या बाबत ट्रॅफिकचे जे PI साहेब आहेत त्यांनी नियोजन केलेलं आहे. या संदर्भात मला काही डिटेल्स सांगता येणार नाही.
या कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने आपल्या भागातील, आपल्या पुणे जिल्ह्यातील काही संस्था, ट्रस्टी मंडळ अशा काही सहभाग घेणार आहेत का?
त्या संदर्भात आम्हाला काही संस्थांचे पत्र आलेले आहेत की आम्ही आरोग्याचे बूथ लावू, त्यासाठी परवानगी द्यावी. परंतु दरवर्षीप्रमाणे जर ते बूथ असेल तर आम्ही त्याला परवानगी देऊ. तर नवीन जर मागणी असेल आणि जागा कुठली उपलब्ध करून द्यायची हा पण त्या ठिकाणी प्रश्न आहे.
जागा जर आमच्याकडे उपलब्ध असेल, कारण बऱ्याच जागा हा दिंड्यांसाठी ऑक्युपाय झालेल्या असतात, प्राधान्यानं आम्ही दिंड्यांना देतो आणि ज्या सेवाभावी संस्था आहेत, ज्या अन्नदान करतात किंवा इतर वैद्यकीय मदत करतात, जागेच्या उपलब्धीनुसार त्यांना आम्ही 100% जागा उपलब्ध करून देऊ.
Thank you.
रस्त्याची परिस्थिती खूप भयानक झालेली आहे. त्याच्यावर आता सध्या काय तुमची कामाची पद्धत कशा पद्धतीने चालू आहे?
आता 10 तारखेपर्यंत जे खड्डे आहेत आळंदी हद्दीमध्ये ते पूर्णपणे बुजवण्यात येणार आहे. त्यासोबतच आळंदीच्या शेजारील म्हणजे आळंदी चाकण रस्ता आहे किंवा चऱ्होली रस्ता आहे, ते PMRD मार्फत तो रस्ता करण्यात येणार आहे. आजच त्यांनी आम्हाला तसं पत्र पण या ठिकाणी दिलेलं आहे.
बऱ्याच दिवसापासून हा प्रलंबित विषय होता. मरकळ आळंदी रोड एवढा खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. त्यासाठी काय PMRDने काय तुम्हाला?
हो, PMRD मार्फत तो रस्ता केला जाणार आहे. त्याची मी तुम्हाला प्रत उपलब्ध करून देऊ शकतो.
MAJHA INDIA NEWS, Alandi, Pune.